नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे राधिका पवार या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्लॉगमध्ये माझ्या गावाला दत्तजयंती कशा पद्धतीने साजरी करतात ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
दत्त
जयंतीसाठी आम्ही सर्व गेलो होतो गावाला. दत्तजयंतीचा कार्यक्रम गावाला खूप छान साजरी करतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तेरा तारखेला आम्ही गावाला गेलो. मी आणि माझी बहीण इथे आम्ही बस स्टँडवर उभं होतो. पप्पांनी मला आणि तिला इथे सोडलं आणि नंतर मम्मीला पण घ्यायला गेले. आम्ही बसची वाट बघत होतो पण बस तर काही आली नाही. त्यानंतर आमच्या गावातलेच एक काका भेटले आम्हाला. आम्ही त्यांच्या गाडीमध्ये आलो गावाला. त्यांनी आम्हाला गावापर्यंत सोडलं. तुम्ही बघू शकता. आणि इथे गाडीमध्ये कीर्तन लावलेलं होतं. तुम्हाला त्याचा थोडासा आवाज येत असेल. त्यानंतर त्यांनी आम्हाला नांदुरीपर्यंत सोडलं आणि तिथून आम्ही रिक्षाने गेलो. इथे मी, आरती आणि माझी मम्मी ते आम्ही मागे बसलेलो होतो. अशा पद्धतीने तुम्ही गावाचं लोकेशन बघू शकता. थोड्या वेळात आता आम्ही गावाला पोहोचूच. आम्ही आता इथे गावाला पोचलो आहे आणि आम्ही बघू शकता तुम्ही या गाडीमध्ये आलो होतो आम्ही. आणि मम्मी आहे ती एकीकडे भाडं देते. त्यानंतर आम्ही गावाला मी आता माझ्या मामाच्या घरी आलेली आहे.
इथे
माझा एक मामा आहे तो इकडेच राहतो. तर आम्ही माझी आजी आली होती पंढरपूरवरून, तर आम्ही तिला भेटायला इथे आलो. इथे तुम्ही माझी आजी बघू शकता, तिकडे बसलेली आहे इकडे, आणि इथे मम्मी आहे. त्यानंतर आम्ही गेलो गावाला. गावाला खूप लवकर जेवतात आणि आम्हाला जाता करताना संध्याकाळच झाली. त्यामुळे तुम्ही बघू शकता येथे जेवायला वाढलेलं आहे आणि इथे एकीकडे गरम पाणी केलेलं आहे भांडे धुण्यासाठी आणि इथे बाकीचे जेवत आहेत. त्यानंतर सर्वांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सुद्धा जेवलो, भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर आम्ही पिक्चर बघत होतो. भांडी धुवून झाल्यानंतर आम्ही सर्व शेकोटी करण्यासाठी बसलो. तुम्ही इथे बघू शकता ही आहे माझी आजी. गावाकडे थंडी जरा जास्तच वाटते. आणि तुम्ही इथे बघू शकता हे आहे आमचं घर.
त्यानंतर इथे आम्ही हे फुलं आणले होते, उद्याच्या कार्यक्रमाला लागतील, त्यामुळे याच्या माळ ओवायची आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे सर्व शेकोटी करण्यासाठी बसलेले आहे. ही काकू, ही आजी, आम्ही सर्व इथे शेकोटी करण्यासाठी बसलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला सर्वच लवकर सकाळी उठले होते. सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर सर्व तयारी करायला लागले. इथे मी सुद्धा तयारी करते आहे, कारण की गावाला खूप लवकर जावं लागतं आणि आमचं घर हे मळ्यात आहे, त्यामुळे आम्हाला गावात जावं लागतं. इथे तुम्ही बघू शकता आम्हा सर्वांची तयारी झालेली आहे. इथे मी, दादा आणि इकडे ही माझी दुसरी बहीण आहे, इकडे मागून येते ती. आम्हा सर्वांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहे. इथे आम्ही सर्व ज्योतिदी, माझी मम्मी, काकू, त्यांच्या मुली, आम्ही सर्व आता चाललो आहे गावामध्ये. इथे मागे जरा ऊन आहे आणि माझ्या मोबाईलचा बॅक कॅमेरा पण थोडासा खराब आहे, त्यामुळे व्हिडिओ इतकी चांगली दिसत नाही, थोडीशी ब्लर दिसते आहे. आम्ही डोंगराच्या मार्गाने जातो आहे गावामध्ये. इथे तुम्ही बघू शकता, ही एक माझी बहीण आहे, ती खूप जोरात जोरात जाते. आणि या पिशवीमध्ये सर्व चहाचं सामान होतं. तुम्ही इथे बघू शकता आम्ही सर्व गावात जातो आहे. आम्ही जाताना फुलं विसरून गेलो होतो, त्यामुळे आजी आणि अजून एक ती छोटी बहीण आहे ती ते फुलं आणायला गेलेली आहे. आणि हे दोघं आहे माझे भाऊ, ते पण आमच्यासोबत आले होते. ही आहे छोटीशी नदी. आता आम्ही पाच मिनिटातच गावामध्ये पोचून जाऊ. इथे आम्ही आता गावात पोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे घरं वगैरे. आणि हे जे घर आहे ते माझ्या काकूचं आहे. इथे मी सकाळी रांगोळी दिली होती काढून, तुम्ही बघू शकता. आणि ही एक माझी आजी आहे आणि हे इकडे माझे भाऊ आहेत. त्यानंतर माझ्या बहिणी इथे माळ ओवत होत्या, तोपर्यंत मी बाहेर रांगोळी दिली होती काढून. इथे झेंडूचे फुलं आणि इतर पाने फुले आणले होते आणि त्याची आम्ही माळ ओवली होती. आणि त्यानंतर इकडे काकून ते चहा करत होते, कारण की त्यानंतर बाहेर पालखी येईल, त्यामुळे मग त्यांना चहा द्यावा लागतो, त्यामुळे इथे काकून त्यांनी चहा ठेवून दिला होता. आणि हे जे घर आहे ते माझी एक गावातलीच काकू आहे, ही तिचं घर आहे. त्यांनी हे घर नवीन बांधलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे किचन आहे, हे बेडरूम आहे आणि हे इकडं आहे ते हॉल आहे, इकडे किचन आहे तिचं.
आणि हे अजून एक बेडरूम आहे, असे दोन बेडरूम आहे. आणि या आहेत माझ्या बहिणी. त्यानंतर पालखी येण्याच्या पहिल्यांदा आम्ही त्यांच्या घरी बसलो होतो आणि तुम्ही बघू शकता इथे आम्ही सर्व इथे बसलेलो आहेत. आणि त्यांच्या इथे हे झाड होतं, त्याला खूप छान अशी फुलं आलेली होती. आणि हे त्यांचं घर आहे, हे त्यांचं वावर. आणि आता पालखी आलेली आहे, त्यामुळे इथे चहा वगैरे केलेला आहे आणि हे कप वगैरे काढलेले आहेत प्लास्टिकचे, त्यामध्येच आम्ही चहा दिला होता त्यांना. इथे मम्मीने आणि काकूने सर्व चहा रेडी केलेला होता. तुम्ही बघू शकता आता इथे पालखी आलेली आहे. आम्ही इथे चहा आणि पाणी इथे वाटलेलं होतं या सर्वांना. आणि इथे तुम्ही बघू शकता ही पालखी आणि इथेच गाणे लावून हे सर्व नाचत होते आणि आम्ही पण थोड्या वेळ इथे नाचायला गेलो होतो. आणि अशा पद्धतीने प्रत्येकाच्या घरी पालखी जाते, तिथे थोडीशी पूजा होते आणि त्यानंतर प्रत्येकाच्या दारासमोर आम्ही सर्व नाचतो. सर्व आनंदाने नाचतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. नंतर सर्वांच्या घरी जाऊन आल्यानंतर शेवटी मंदिरामध्ये आरती वगैरे होते आणि सर्वांना दर्शन दिले जाते. आम्ही सर्व पण पालखीच्या मागे गेलो होतो. अशा पद्धतीने दत्त जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातो. त्यानंतर आरती केल्यानंतर आणि देवाचे दर्शन घेतल्यानंतर सर्वांना तिथे जेवण असते. जे आणि यावेळेस जेवणामध्ये सोनपापडी होती, भात होता, वरण होतं आणि उसळ होती आणि थोडासा रवा होता. अशा पद्धतीने दत्त जयंतीचा कार्यक्रम आनंदाने साजरा झाला. या व्हिडिओचा अजून पार्ट टू पण आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि हा माझा पहिल्यांदा एवढा मोठा व्लॉग होता, त्यामुळे माझ्या या व्हिडिओला खूप प्रेम द्या, खूप लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.